नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आनंद आणि तुम्हा सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आलो आहे, कारण की आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार चोवीसचा पीक विमा त्याचबरोबर मागील थकीत पीक विम्याचे पैसे वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपल्यातील खूप सारे शेतकरी बांधव असे देखील आहेत त्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत पीक विम्याचा एकसुद्धा रुपये जमा झाला नाही. तर आता या ठिकाणी तुम्हाला तीन महत्त्वपूर्ण काम करायचे आहेत, त्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर कोणते ते काम करायचे आहेत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता कोणते ते महत्त्वपूर्ण तीन काम करायचे आहेत, चला तर आता या ठिकाणी आता पाहूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पीक विम्याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायची. याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आता तीन नंबरला ॲप्लिकेशन स्टेटस हा जो काही मेनू बार असते त्यावरती आता क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला इथे पॉलिसी I D टाकून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल पॉलिसी I D म्हणजे काय, जेव्हा तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरता त्यावेळेस तुमच्या मोबाईलवरती एस एम एस स्वरूपात तुम्हाला पॉलिसी I D ही मिळत असते. जर तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म हा सी एस सी सेंटरमध्ये भरला असेल तर तिथून सुद्धा तुम्ही तुमची पॉलिसी I D ही मिळू शकता. तर पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे इथे तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये पॉलिसी I D दिसत असेल तर ती पॉलिसी I D तुम्हाला झिरो चारने सुरुवात होते, ती पॉलिसी I D तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर समोरच तुम्हाला जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी आता टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा वगैरे सर्व माहिती फिल झाल्यानंतर तुम्हाला आता चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आपण आता चेक स्टेटस या बटनावरती क्लिक केलं आहे त्यानंतर आता या ठिकाणी पाहू शकता आपल्यासमोर पीक विम्याचा जेव्हा आपण फॉर्म भरतो ती सर्व माहिती आता आपल्यासमोर ओपन स्वरूपात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता नंतर तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला करणार आहे. या ठिकाणी तुमचा फॉर्म म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झालं आहे, या ठिकाणी बरोबरचे टिक मार्क आले. त्यानंतर दोन नंबरला जर पाहिलं तर आपलं पेमेंटसुद्धा सक्सेसफुल झाले, म्हणजेच आपण एक रुपयामध्ये पीक विमा जर पेमेंट केलं होतं ते आपलं सक्सेसफुल झाले. या ठिकाणी तुम्ही दोन नंबरला पाहू शकता. तीन नंबरला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस हे अप्रूव्ह असणं खूपच गरजेचं आहे. या ठिकाणी जर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस हे अप्रूव्ह म्हणजेच मंजूर जर असेल तर तुम्हाला पीक विमा येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. परंतु या ठिकाणी जर तुम्हाला रिजेक्टेड किंवा रिवॉर्ड असं जर दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा हा मिळणार नाही. परंतु मित्रांनो या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अप्रूव्हच्या जागेवरती व्हेरिफिकेशन पेंडिंग असं जर दाखवत असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा कंपनी तुमच्या अर्जाची छाननी करत आहे. या ठिकाणी तुमच्या अर्जाची छाननी झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ह किंवा रिजेक्टेड म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला की बाद झाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्हाला व्हेरिफिकेशन पेंडिंग जर दाखवत असेल तर चिंता करू नका, तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे.
परंतु मित्रांनो या ठिकाणी जर तुम्हाला अप्रूव्ह दाखवून सुद्धा पीक विमा जर मिळाला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे. यानंतर मित्रांनो दोन नंबरला अतिशय महत्त्वपूर्ण स्टेप आहे, ती म्हणजे तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या कोणत्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते कशा पद्धतीने चेक करायचे ते पण घर बसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला आता ही जी काही वेबसाईट आहे याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला एक मेनू बार दिसणार आहे, तो म्हणजे आधार लिंकिंग स्टेटस. तर या मेनूवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसं आता या ठिकाणी आपण या मेनूवरती क्लिक करून घेतलं आहे तर पाहू शकता वेबसाईट आता लोड होते. वेबसाईट लोड आल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी सर्वात खाली यायचं आहे. इथे तुम्हाला लॉग इनचं बटन दिसतंय, त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता जसं आपण या बटनावरती क्लिक केलं आहे त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा आहे तसं टाकून घ्यायचं आहे. कॅप्चा वगैरे सर्व माहिती आता फिल केली आणि log in with O T P बटनावरती क्लिक करून घेतलं आहे. त्यानंतर आता तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता या ठिकाणी आपल्या मोबाईलवरची आता ओ टी पी येणार आहे. एक मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ओ टी पी टाकायचा आहे. तर पाहू शकता ओ टी पी आलेला आहे. तर ओ टी पी आता आपण या ठिकाणी टाकून घेऊयात. तर अशा काही पद्धतीने आता आपण ओ टी पी टाकलेला आहे. ओ टी पी तुम्हाला लवकरात लवकर टाकून घ्यायचं आहे, कारण की एकच मिनिटाचा टायमिंग देण्यात आला आहे. या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर तुमचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला घाबरून जायची गरज नाही. इथे तुम्हाला परत एकदा खाली बँक सीडिंग स्टेटस हा जो काही मेनू दिसतोय त्यावरती तुम्हाला आता क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता आपण यावरती क्लिक केलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुमच्यासमोर जर कॉंग्रॅच्युलेशन्स आणि बरोबरचे टिकमार्क जर आले असेल तर तुमच्या याच खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहेत, इतर कोणत्या खात्यावरती पैसे जाणार नाहीत. तर पाहू शकता आपले इथे कॉंग्रॅच्युलेशन्स असं दाखवत आहेत आणि आपल्या याच खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा आहेत. जर तुम्ही तुमच्या पीक विम्याचा फॉर्म भरतोय विविध प्रकारचे जर अकाउंट नंबर जर दिला असेल परंतु तुमचा बँक खाते इतर खात्याशी लिंक जर असेल तर त्याच खात्यावरती तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहे. या ठिकाणी आता खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर तुमची सर्व माहिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता तुमचं शेवटचे आधार कार्डचे चार नंबर पाहू शकता. त्यानंतर तुमचं कोणतं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. वैयक्तिक जर माझं जर पाहिलं तर माझं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयचं खातं माझं आधार कार्डशी लिंक आहे आणि माझ्या याच खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा आहेत. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने चेक करायचं आहे. त्यानंतर तीन नंबरला पाहू शकता आपल्या बँक खाते ॲक्टिव्ह आहे म्हणजे डेबिट एनेबल आहे आणि आपल्या याच खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा आहेत. जर आता या ठिकाणी तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला ताबडतोब तुमचं पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं खोलायचं आहे, म्हणजेच पोस्टाचं खातं ओपन करायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक होऊन जाईल आणि तुम्हालासुद्धा पीक विम्याचे पैसे मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने तीन स्टेप तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे शंभर टक्के जमा आहेत. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा व आता या ठिकाणी तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच आपल्याला कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता. भेटूयात मित्रांनो पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.